Pachora येथील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अमोल शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री गणेशाचे विविध रूपात दर्शन हे नागरिकांना आशीर्वाद हॉल, भडगाव रोड, Pachora येथे होत असते. दरवर्षी अनोख्या पद्धतीने स्थानिक व बाहेरील नामांकित कलाकारांच्या कल्पकतेतून श्री गणेशाची विविध रूपातील कलाकृतीची मुंबई, पुणे, नाशिक यांसारख्या मोठ्या शहरात बघावयास मिळतात. त्या कलाकृती Pachora व भडगाव तालुक्यासह परिसरातील नागरिकांना बघावयाची संधी अमोल शिंदे यांच्या संकल्पनेतून मिळत असते आणि नागरिक देखील या कलाकारांनी साकारलेली कलाकृती बघण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. या वर्षीच्या विशेष आकर्षणामध्ये श्री गणेशाच्या 9200 चहाच्या कागदी कपांपासून साकारलेल्या श्री गणेशा, 12,400 घंट्यांपासून हँगिंग करून साकारलेला श्री गणेशा, 18,900 कागदी फुलांपासून साकारण्यात आलेला श्री गणेशा या तीन प्रकारच्या कलाकृती यावेळी साकारण्यात आलेल्या आहेत. याबाबतीत आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता Pachora शहरातील आशीर्वाद हॉल येथे मूळ संकल्पना असलेले भाजपाचे विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत Pachora व भडगाव तालुक्यासह परिसरातील सर्व नागरिकांना श्री गणेशाच्या या कलाकृतींचे दर्शन घेण्यासाठी सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी दीपक माने शहराध्यक्ष, भाजपा सरचिटणीस समाधान मुडे, जगदीश पाटील, अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष टिपू देशमुख, संदीप पाटील, वीरेंद्र चौधरी, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राहुल गायकवाड, युवा मोर्चा शहराध्यक्ष योगेश ठाकूर, रोहन मिश्रा, राहुल महाजन, विशाल मोरे, योगेश लोणारी यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण Pachora येथे आशीर्वाद हॉल येथे दरवर्षी गणेश उत्सवानिमित्त विविध प्रकारचे बाप्पा आपण इथे साकारत असतो. ह्यावर्षीसुद्धा आपल्या इथल्या स्थानिक कलाकारांच्या माध्यमातून आशीर्वाद हॉल येथे आपण एक तीन वेगवेगळ्या प्रकारच्या गणेशच्या बाप्पा आपण इथे साकारला आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागे तो दिसणारा असलेला जो गणपती बाप्पा आहे तो घंटांपासून बनवलेला हा बाप्पा आहे. याला एक इन्स्टॉलेशन किंवा हँगिंग इन्स्टॉलेशन असं त्याला संबोधलं जातं. एक विविध प्रकारे वर खाली करून एक वेगळ्या प्रकारांमध्ये हँगिंगच्या माध्यमातून हा मागे बाप्पा साकारला आहे. साधारण 10,000 घंट्या याला इथे लागलेल्या असून एक 3D डायमेन्शन्समध्ये आपण इथे बाप्पा साकारलेला आहे. त्याच पद्धतीत आपण जे चहाचे कप पितो त्या चहाच्या कागदी कपांपासून एक साधारण तेही साधारण 10,000 कप आपण वापरून आपण गणपती बाप्पा इथे एक वेगळ्या प्रकारे तो इथे साकारलेला आहे. आणि एक तिसरा प्रकार जो आपण केलेला आहे, आपण फुलं, आपण घरी देव बाप्पाला वाहण्याकरता फुलं वापरत असतो, पण त्याच फुलांचा, पण ते कागदी फुलांचा वापर करून आम्ही एक साधारण 18,000च्या आसपास एक छोटी कागदी फुलं वापरून गणपती बाप्पा अशा ह्या इथे साकारलेला आहे. हे करत असताना इथले स्थानिक कलाकार राहुल पाटील यांनी आणि त्यांच्याबरोबर साधारण 25 इथले स्थानिक कार्यकर्त्यांनी, इथल्या लोकांनी त्यांना मदतीने इथे गणपती बाप्पा साकारले आहेत. यांच्याच मदतीला एक चैतन राऊत म्हणून एक मुंबईचे कलाकार आहेत, तेही आम्हाला इथे मदतीला ह्याच्याकरता आलेले होते. अशा पद्धतीमध्ये विविध तीन वेगळ्या रूपांमध्ये आपण इथे बाप्पा साकारलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या इथल्या सर्व स्थानिक नागरिकांना एक विनंती करतो की आपण सगळ्यांनी आशीर्वाद हॉल इथे येऊन ह्या विविध तीन प्रकारच्या बाप्पा जे साकारला याचं दर्शन घ्यावं, याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.